कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले. कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले.
वृक्षतोड करुणी शाही बंगले बांधले, मिळेना शुद्ध हवा प्रदूषण वाढले. कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले. निसर्गाविरोधी कृत्य त्याला नडले, कलियुगी असे सारे विपरीत घडले. कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले. दिसेना मार्ग काही घरदार सोडले, अवकाळी पावसाने अवचित झोडले. कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले. माफ कर मेघराजा मानवाचे चुकले, नीर परत तरुवरी घाव त्याने घातले. कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले. कुदळ फावडे घेऊनी लहान थोर जमले, राणीवाणी दुतर्फा कोटी वृक्ष लावले. कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले. पहाटे सजाग येता मंजुळ स्वर घुमले, किलबिलती पाखरे मुरलीधर आले. कान्हाच्या बासरीचे सूर का लोपले, निस्तेज माळराने सूर्यदेव कोपले. धन्यवाद.